येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. Co powered by Oscarwadi ninety seven, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
हॅलो, जिंगूर शेठ बोलतोय. ओळखला का? हा, आपल्या डीलचं काय झालं? Update update. हा,
आईला तो कोणता बोलणारा बावला आहे रे पारावर? बोलतोय हालतोय. हा
अरे बावला नाही, माणूस दिसतोय.
माणूस
पण कोण आहे हा पांढरा बागळा? तोंडावरून तर लय नाजूक दिसतोय, ओळखीचा वाटतोय.
ओळखीचा? तू तुझ्या ओळखीचं नको सांगू बाबा, सगळीच ओळखीची असतात तुझी, नाही का?
अरे
लय खासदारच्या पोटचा आहे तू, माहिती आहे की मला.
तसं नाही रे, आपल्या वाडीतला वाटला म्हणून म्हणलं.
हा.
कोण आहे हा? अरे अरे आपला जिंगरे.
जिंगऱ्या?
हा,
अरे जिंगऱ्या नाही ते, जिंगऱ्या एवढा शेट माणूस कावा झाला? अरे शेट शब्द पण जिंगऱ्यापेक्षा किती मोठा आहे. जिंगऱ्या नसेल ती, दुसरं कोणतरी असेल.
तू तुझ्या डोळ्यावरची चिपट काढ आणि माणसं ओळखाय शिक नीट.
माणसं ओळखायचं तू नको सांगू, लय आमदाराच्या पोटचा लागून गेला, माहिती आहे ना मला चांगला.
तू बी ना अरे एक काय नीट ठरव, आमदाराच्या पडता का खासदाराच्या?
हा आता ते पण मीच ठरवायचं होय. हा मी, अरे तुझं तुला माहित असेल की. बरं जाऊ दे, ह्यो नमुना कोण आहे नक्की?
अरे जिंगऱ्याची, चल तुला दाखवतो.
बरं चल.
इडियट, नॉनसेन्स, वेळेवर काम करता येत नाही का? टार्गेट टार्गेट काय पूर्ण करणार? टार्गेट टर्नवर पूर्ण करा, फोकस करा कामावर. असं केअरलेस राहून चालतंय वय? बरं, ते आपल्या डीलचं काय झालं? कधी येणार आहे? किती पाठवणार आहे? काय एका पेटीनं काय घंटा होतंय? खोके खोके पेटे पेटेमध्ये आपलं भागत नाही हो.
Okay okay, मा I Q like good bye good bye. हा ठेव. आई घाली पैसे घेते तुम्ही काम करत नाही ते.
आईला जिंगूर
काय आहे हा?
ए हात लावू नको, चल सुट्ट्या ना आपल्याकडे, चल निघ.
अरे जिंगूर, तू ह्याला ओळखलं ना बे? अरे आपला हऱ्या.
अरे कुठला हऱ्यान कुठला गोऱ्यान कुठला काळ्या, मी ना ओळखत, चल.
अरे जिंगऱ्या, अरे आपलं जिंगूर शेट. अहो सर, तुम्ही खरंच नाही ओळखलं आम्हाला. मी बाबड्या, हा हऱ्या.
हा ओळखलं ओळखलं. अरे याच्या थोबाडाकडे बघून तर असं वाटतंय की कुठला भिकार चोट आणि कुठला चप्पल चोर आहे.
तरी तुला म्हणलं होतं घरून येताना आंघोळ करून यायचं, नीट आवरून यायचं, नाही तर लोक भिकारी समजतात. म्हणलं का नाही भिकारी आपल्याला?
अरे तुम्ही खरीच आहे.
काय
ए काय वर थोबाड कोण हसतोय रा? हा उंडग्या तोंडाच्या थोबाड नीट नाहीत ती नाहीत, गुण तर नीट सांभाळा. बरं बोला काय काम आहे? टाइम नाही आपल्याला.
आईला तेच म्हणते आम्ही, साईट टर्नओव्हर टार्गेट हा प्रकार काय आहे नक्की? हा
हा मॅनेज काय, सेल्स मॅनेजर काय, काय चाललंय, काय खोके, काय डोके, काय डील, काय चालवलंय?
हा ना,
<laughs> एवढं मोठं साम्राज्य आहे माझे. <laughs>
मग हे कस काय एवढं भारी की हा?
ए काय बोलला? शिस्तीत राहायचं, टायरात घालून मारेन आणि चड्डीत राहायचं. आणि हा एवढ्या मोठ्या साम्राज्याचा वन साइड किंग झिंगूर शेठ, आणि आपल्याला राजा म्हणतात आणि बाकी सगळी प्रजा. ए तुम्हाला माहित आहे का आपल्या इंटरेस्ट?
नाही.
आणि तुम्ही वास्कर फट्यावर राहता का?
नाही, पण तुम्ही पुढे बघून का बोलताय? आमच्याकडे बघून बोला की.
अरे माझी लायकी नाही तुमच्याकडे बघून बोलायची.
हा लायकी नाही खरे.
काय चुकलं का?
बरोबर आहे.
चुकलं का? अरे तुमची लायकीच नाही माझ्याकडे बघून बोलायची. ए चला चला तुम्हाला इंडस्ट्री दाखवतो आपली. चला जॅकलिन इंडस्ट्रीज मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
यो हे काय आहे? ही कसली इंडस्ट्री याची?
ही जॅकलिन इंडस्ट्री आहे होय. आपल्याला येडे केलं काय नाही? हा
मी याला काय सोडत नसतो आता.
आता वाचपाच काढला पाहिजे.
असा वचपा काढायचा ना, त्याच्या लक्षात राहायला पाहिजे.
ए मॅनेजर हे काय करतोय? अरे काय
सॉरी सॉरी सॉरी.
ए कार्यकर्ते ना या इकडे.
अरे चल चल.
या असल्या भुरट्यांपुढे माझी इज्जत घालतो हा. एक थोडा येईल आणि तुला परत बघ. हा, यो इथला आमचा मॅनेजर, साईटवर सगळं हीच बघतो. हा, दिलेला शब्द सांभाळतो.
ते सेल्स कुठे आहे? इंडस्ट्री साम्राज्य कुठे आहे?
हा, तो साईटवर. लय मोठी झाली काय रे?
अरे लय पंक्चर आहे त्या, काय खरं नाही.
जाऊ दे, ट्यूब बदलावं लागते.
आणि ते पीटी ते खोके त्याचा काय विषय का? आम्हाला येड बनवलंय काय?
ओ मॅनेजर, आपलं आलं का नाही पार्सल कुठे?
हा, तुम्ही काम सांगितलं नाव पण नाही करणार असं कधी होईल का? थांबा आणतो.
हा, या घेऊन. हा, एकदम कडक. कसे?
अरे ई, अरे बघ काय घेऊन आलंय.
हम्म, हे काय बॉस
हा,
हे काय
बघा तर.
एकदम कडक. पन्नास खोके एकदम ओके.
हा.
यार,
हे जर आपल्या वाडीतल्या गाड्यांना टाकल्या तर सगळ्या गाड्या आपल्याकडे आल्या पाहिजेत. हा, कसं एकदम ओके.
हा.
ई, अरे चाललंय काय?
ए हऱ्या बाबड्या, कशी वाटते आपली इंडस्ट्री?
इंडस्ट्रीचं दिसा ना, पण हे नाव मात्र लय टॉप वाटतंय नाही का?
अरे आपल्या शेठचं नाव आहे, मग असणारच की.
ए हऱ्या बाबड्या, तुम्हाला एक जॉब पाहिजे का? जॉब एक नंबर आहे. आ, आपल्या अय आपल्या वाडीत जेवढे रस्ते येतात का तुम्हाला एका साईटवर पाठवतो. असं बी तुम्ही बोंबलतच हिंडताय की देतो एखादं काम.
अरे हाड ज्या मायला झाकली मिनिस्टर म्हण. तू भेट रे मुडा परत नाही तुला टायर घालून आणला ना तर बघ.
नाही नाही टायर नाही. अरे त्या टुपचा चाबूक करून ना चांगल्या ह्याच्या बुडा फटके दिलं पाहिजेत. आणि बाबड्या कशाला आणलंय मला इथं? तुझ्यामुळे अख्ख्या दिवसाची वाट लागली बघ माझ्या.
ए जिंगुड्या भेट रे तू परत नाही तुला टायर घालून आणला ना तर नाव सांगणार नाही.
ए तुझा नेट आवरून काढील. चल हालत. ए
यार.
तू माझ्या नादाला लागू नको, पाण्यात घालील फेकून एक.
काय?
ते हरियाण बाबडे ना मला नडून गेलेत ना, त्याला एका दिवशी दाखवतोच. असा काढतो ना कधी वर पण आला नाही पाहिजे. आणि ह्या झिंगूर शेटला ना, ह्या झिंगूर शेटला त्याला ना एक दिवशी गहू देत रे, असा चालू ना हा, माझ्या पुढे थांबला पण नाही पाहिजे. ते आपली प्रगती बघून ना जळते ते आपल्यावर जळते ते. अरे हे ना हे जवळचेच असतात, हे आपले एवढी मोठी इंडस्ट्री झालेली बघवत नाही त्यांना. एका दिवशी ना असा सोलाटतो ना त्या झिंगूर शेटच्या नादाला पण नाही लागलं पाहिजे. हे आपली झिंगूर शेटची साईज जर छोटी असली ना गोष्ट मोठी आहे मोठी, पण हे कोणाला दिसणार नाही. हा उगाच आपण एवढा बिझनेस वर आणला नाही. तू आपलं तुझं काम बघ, बघतो त्यांचं काय आहे ते.
शांत व्हा तुम्ही.
अरे विश्वास, ऐक ना मी काय म्हणतोय, चल आपण वाडीत जाऊ जरा, काम आहेत जरा दोन तीन, तेवढी बी आवरू आणि तुला बी बरं वाटेल ना. चल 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 चल. ए विश्व्या, अरे का मी तू अशी बोलतोय बावळ्या, चल कशाला एवढा लोड घेतोय, हे तर होतच राहतं की थोडंफार. चल चल लवकर.
काय थोडंफार होत राहतं सुरजा. अरे पंधरा दिवस जर आमचा फोन नाही झाला, बोलणं नाही झालं, अरे भेटणं तर लांबच बाबा. अरे काय करत असेल माझी कोमल, मला एक फोन केल्याशिवाय जेवत नव्हती. काय हालत झाली असेल, एवढं जीवापाड प्रेम होतं आमचं. ऐक ना, मला लय आठवण येते तिची, भेटायची बाबा मला.
हम्म. अरे
तिच्या आठवणीत कसा विस होता जीव, काहीच कळत नाही मला.
हम्म.
ऐक ना,
हा
कोमलला भेटायला पाहिजे, असे तर बसून उपयोग नाही. तिला भेटलं ना सगळं व्यवस्थित होईल.
हम्म.
मला असं इकडे येड्यागत बसा नाही लागायचं.
अरे विश्व्या, तू जरा ऐकतोय का? शांत होतोस हो, शांत आधी. हे बघ, तुला माहिती आहे का वाडीत काय चाललंय एकतर, आणि असल्या परिस्थितीत तू तिच्या घरी जाऊन राडा घालणार आहेस का? आणि तिच्या घरी गेल्यानंतर तो तिचा बाप दादा तुझी अशी आरती ओवाळणार आहे का? या जावाय बाप्पू या असं म्हणणार आहे तुला?
सुरजा, आरती ओवळू नाहीतर पूजा करू, मला कुणाची काही फरक नाही पडत. मला फक्त माझ्या कोमलची काळजी म्हणून सगळं करायचे. अशी न तशी अख्खी वाडी आहे ना माझ्यावरती हसताय ना, अजून हसू दे, पण मला कोमल भेटू दे, भेटू दे.
अरे विश्व्या, तसं काय नाहीये, तू शांत बस जरा, चुकीचं पाऊल काय बी उचलायचं नाही तू, आलं लक्षात तुला? अरे मी आहे ना तुझा दोस्त, आपण बघू ना पुढचा पर्याय. तू कशाला काळजी करतोय एवढं? आपण दादांशी बोलू, त्यांची परवानगी आपण मिळू, म्हणजे तुझं आणि तिचं लग्न होईल. अरे मी आहे ना तुझा भाऊ लग्न जुळवायला, कशाला काळजी करतो?
चल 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 लय अरे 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 चल ना, तू लय बार सांगितलं तू जळवणार लग्न, माझं लग्न तू जळवणार आहे ना?
अरे
ऐक ना, तू चल
अरे अरे जुळ जुळवणार आहे, मीच जुळवणार आहे, पण ऐक की जरा दोन मिनिटं.
मग, चल ना मग, चल ना,
अरे मी काय म्हणतो विश्व, जरा तू ऐकतो का?
चल चल ना.
ऐक जरा दोन मिनिटं. अजिबात आत्ता नाही लगेच करायचं, थांब जरा दोन मिनिटं.
मग कधी मग कधी
आपण जाऊ ना त्यांच्याकडं, जरा एक दोन तीन दिवस जाऊ दे, जरा शांत होऊ दे प्रकरण सगळं. अरे विश्व, मला तू समजूत.
म्हणलं आता घेऊन चाललाय मला तू, असं नसतं यार सुरज्या.
या पिंटूराव या. अरे किती वेळ झाला का तू? हा आपला विश्वास भाऊ चालला होता कोमलच्या घरी. बरं ते जाऊ दे मुर्दे, तो तोंड का पडले एवढं?
वा वाडीत गेलो एक खबर कळली.
आईच्या बाबा बघ, मी म्हणलं ना देवासारखा येतो, देवासारखा जाऊन आला.
हा
खबर काय असेल मी सांगतो आता, तुला सांगायची गरज नाही. कोमल कोमल मला भेटाय नाही हीच खबर आहे ना? हा हा म्हणतोय तो. चला मग आता आता भेटायलाच पाहिजे.
अरे
चल लवकर उठ लवकर, अरे उठ ना लवकर, भेटायचं ना मला.
अरे विश्वास, अरे विश्वास ऐक की, अरे ऐकीला का, अरे ऐक.
अरे काय ऐकायचं काय झालंय माझं मला माहितीये.
मागच्या आठवड्यात कोमलला बघायला स्थळ आलं होतं ना, त्या पोरासोबत ल- लग्न ठरले कोमलचं.
ए सुन,
ए विश्व्या,
काय बोलतोय ह्यो? अरे याला कळत नाही का भडकाव?
अरे
अरे खोटं बोल नकोस, मी काय करू?
अरे नाही बाबा विश्वास, अरे मी खोटं नाही बोलत ना का?
अरे तुझ्या आईला तू नीट बोल. काय ते लग्नाला म्हणतोय तो? अरे मी इथं असताना विश्वास असताना लग्न कसं काय ठरवायचं तिचं?
अरे दोन मिनिटं ऐक जरा.
अरे थांबला का, खोटं का बोलू का मी?
नाही मला माहित नाही, सोड लवकर.
ए विश्व्या थांब थांब जरा.
अरे ऐक ना बाबा, तू ऐकलं ना आता, नीट ऐकलं ना, हिथपासून काय होणार नाही.
अरे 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 पण थांब की जरा, आपण जाऊन बोलू ना दादांसोबत.
अरे काय बोलू, मलाच बोलाय पाहिजे आता सर.
अरे ऐकीला का?
अरे विश्व ऐक ऐक जरा तू.
ऐक ना, अरे ऐका ना, मी तुम्हाला नीट सांगतोय, मला मी व्यवस्थित आहे, मी चांगला आहे.
हा
मी काय म्हणतोय, मी शांततेत जातो आणि माझ्या कोमल बरोबर बोलतो. मला ह्याची शहानिशा करायची आहे, करायचे म्हणजे करायचे, मला माहित नाही दुसरं काय.
अरे विश्वा दोन मिनिटं ऐक, येडा होशील रे तू, येडा. आणि येडा झाला ना तर त्या येरावड्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये तुला ऍडमिट करायला लागल, समजतंय का तुला काय?
अरे
ऐक, येडे लोकच यशाचे पेढे देतात आणि माझे पेढे अख्ख्या ऑस्करवाडीला वाटणार आहे मी माझ्या लग्नाचे.
अरे अरे पियड काय आहे, अख्खं गाव जेवण वाटू ना आपण, तू कशाला काळजी करतोय? पण ऐक दोन मिनिटं, आपण दादांशी बोलू आणि त्यांच्या म्हणण्यानुसार वागू ना. हे बघ, पळून जायचं असतं ना तर तुला मी स्वतः म्हणलं असतं की पळून जा म्हणून, पण अरे मी मोनी पण गेलतो रे पळून, पण त्याच्यातून काहीच मिळत नाही रे. शेवटी आपल्याला आपल्या घरच्यांचा पण विचार करायला लागतो, आणि मी आपणचा विचार करत परत माघारी आलो रे. हे बघ, हा सल्ला तर मी तुला नाही देऊ शकत, म्हणूनच मी तुला म्हणतोय आपण जाऊ, दादांशी बोलू, अजून एक दोघं जण मध्यस्थी घालू. अरे वाडीत आपल्या बाजूनी बोलणारी कमी आहेत का? आणि आपण तशी पोरं नाही येत र की उलटी सुलटी काय पण कामं करल. म्हणून म्हणतोय जरा शांत हो यार. हे बघ, तुझा भाऊ जिवंत आहे ना, तो आहे ना तुझ्यासाठी. मी स्वतः लग्न लावून देतो. काय म्हणतोय तू?
खरं ना बाबा?
खरं राव,
मला कोमलला भेटायचे, मला माहित नाही काय.
तू नको रडू. अरे बाळा तू नको रडू.
मला कोमलला भेटायचे, मला कोमलला भेटायचे,
हा मला अरे लाईफ टाईम साठीच भेटावतो ना गड्या, तू कशाला काळजी करतोय?
मला कोमलला भेटायचे,
नाही नाही नको रडू अजिबात.
मला भेटायचे कोमलला.
हा, काय मला ह्या वाडीत चालत फिरायला लावलं ह्या आप्पांनी आणि अण्णांनी. खाऊ नये. हा गाडी गाडी आली वाटतं. कोण आहे कोण आहे? अरे गावातलं का? अरे हर्या हर्या ए हर्या हर्या थांब हर्या थांब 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 थांब. अरे लगा, लगा, गाडी थांबू गाडी थांबू. हा बरं झालं भेटला बाबा, पायाचे तुकडे पडले. अरे सोड.
अहो ऐकून तुम्ही हा
हा अरे कोण म्हणजे? अरे मी सदा भाऊ.
सदाभाऊ, अहो सदाभाऊ असं रस्त्याने जाते बाई.
हा हा ते बरोबर आहे.
अहो सदाभाऊचं व्यक्तिमत्व काय, सदाभाऊ काय माणूस आहे राव, आणि असं चालत अहो कधीच नाही.
अरे फिरतोय लागा पण मी चालत. आता मला तिथवर सोड.
अहो नाही तुम्ही मला परत दिसू नका इथं.
अरे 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 पण मी चालत सोडलं त्या दिवशी.
सरा, सरा तुम्ही.
अरे अरे हे पोरग बी आप्पावानी करायला लागले. पहिला सदा भाऊकडं गाडी नाही, कोणच ओळखा ना सदा भाऊला. तरी बी बघून घेतो मी एकाला. आता हे अण्णाचं घर. अगा बाया एवढ्या उन्हात. बर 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 सदा भाऊला चालायला लावलंय काय? बघतो एकाला. आप्पा गाडी गाडी दिसली, गाडी दिसली, गाडी आहे, हवा आहे. ह्यांनी काही ऐकलं नाही ना गाडीचं? बघू दे बाबा, हे आप्पा आणि अण्णा तर काही सांगता येत नाही. हाय हाय आता ह्या अण्णाकडे बघतो. अण्णा अण्णा आहेत का गेले वर?
ए अरे कोण आहे रे मला वर घालवतोय?
अहो अच्छा या.
हा
अहो अहो मी सदा भाऊ.
साधा आहे वय.
हा हा सदा भाऊ या.
अरे मला वाटलं ती गडी यायचंय खतबा राहिला तोच आलाय का काय?
नाही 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 कसं
खताला नाही काय झालं, टायली आली खताची आणि गडीच मिळाना. बरं झालं तो आला. बरं लागके जरा खत पोरांना.
म्हणजे? अहो मी टायली भरायला आणि खत भरायला नाही आलो अण्णा.
मग कशाला आलाय? हा
हाय का आता? अहो ही काय ही गाडी नाही आलोय.
गाडी न्यायला आलाय.
हा
आणि अण्णा गेला का वर, आणि अण्णा गेला का म्हणजे?
अहो तसं नाही अण्णा, अहो मी म्हणलं वर म्हणजे वाडीत गेले का काय? आता गाडी दारासमोर आहे, म्हणलं अण्णा घरात आहे का नाही म्हणून विचारले.
अरे तुझं वय काय, माझं वय काय, बोलायचे काय रीतभात काय, डोक्याचा भाग बीग.
हा
हा का उग आपला साधारण कदा तुझं तीच नौटंकी होय रे?
बर बरं अण्णा ते जाऊ द्या, हे पैसे आणलेत बघा.
हा पैसे?
हा पैसे, अहो तुमचे पैसे आणले, हे घ्या.
अरे काय काय आहे पैशाची?
दोन हा नाही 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 गाई, अहो मला गाई अण्णा, चार दिवस झालं चालत फिरतोय मी, अख्खं गाव मला ओळख द्याय नाही.
राहू दे. अरे अरे राहू दे चार दोन दिवस अजून.
ठीक आहे, हे पाच, हे तुमच्या अण्णा पाच घ्या आणि मला माझ्या गाडीची चावी द्या आणि मला मोकळं करा गाड्या.
गाडी देतो पण गाडी म्हणजे डागाच्या गाड्या तुझा.
हा द्या.
अरे काय काय चालती गाडी.
<laughs> आपली गाडी आहे रावती. मग अण्णा गाडी आहे ती.
हा हे बघ ना, पिकअप एक नंबर.
हा हा
आम्ही तिघ तिघ बसलो तरी गाडी पिकअप चांगला घेती.
ठीक
हा आणि टापवर आस्करवाडीचा चढ चढते टापवर.
चढाव
हा अरे एक नंबर, खड्डा खुड्डा घाल, सस्पेन्शन भारी, दगडात घाल, गाडीचं सस्पेन्शन भारी.
बस. अण्णा चावी द्या.
अरे एक नंबर माल आहे गाड्या, लय आवडली म्हणून म्हणतोय पैशाची काय गाय नाही.
नको नको नको, तुम्ही चावी द्या.
राहू दे चार आठ दिवस.
अण्णा मला चावी द्या, गाडीची चावी द्या अण्णा तुम्ही मला.
चावी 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 घरात येऊ का घेऊन?
अ, पटकन, आता कसली वाट बघताय
थांब थांब थांब, पैसे किती दिलेत मला?
अण्णा? सदा भावावर विश्वास नाही
हा तुला विश्वासाचा माणूस लागा.
आणि मग
हा थांब, एक दोन तीन चार, आहेत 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 पाच हजार आहेत. हा आहेत.
हा अण्णा अण्णा चावी आणा आणि मला मोकळं करा.
शब्दाचा लय पक्का लागा तू. थांब चावी घेऊन येतो.
हा नाही नाही मारा टोमने अण्णा.
हा नाही नाही हाय की खिशातच हाय का? काय माझं डोकं. ठीक आहे ठीक आहे, चावी घे. हा हा बर थांब की.
हा दिली चावी, धन्यवाद. काय तर कशाला थांबू?
अरे ते दोन पाट्या टाकू लागला असता मला.
नाही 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 मला तेवढा वेळ नाही. दोन पाट्या, माझं पार कंबर गेली माझी तुमच्या त्या पाट्यानी.
काय
हा काय भारी वाटतंय चार दिवसानंतर गाडी बसल्यावर. या आप्पानी आणि अण्णांनी लय चालत फिरवलं मला. ठीक आहे, तिला चालू करतो. आईच्या गावात हिला काय झालं? ही का चालू आहे ना? आईला त्या अण्णांनी काय गडबड केली? अण्णा, ओ अण्णा, अहो बरू नाही, तुम्ही इकडे या, इकडे या.
लागतोय का भरू? अरे दोन चार पाट्या भरू लागला असता मला काम.
अहो पाट्या जाऊ द्या, ही गाडी का चालू आहे ना?
अरे सांगायचं विसरलो या गडबडीत.
आता काय झालं?
अरे मध्ये दोन चार दिवस कामा माग कामा माझी, गाडी घेऊन इकडं फिर तिकडं फिर तिकडं फिर, आणि नेमकं पेट्रोल टाकायचं विसरलो का मी.
हा मग बापरे, आता
आता एक काम कर, अं, तू संध्याकाळी नाही ये, मी तेवढी गाडी भरून देतो आणि पेट्रोल टाकून आणतो.
हा? काय नको काय नको संध्याकाळी.
मग मग असं कर, आपण दोघं जरा दोन दोन पाट्या भरू लागू, खताची टायली भरून देऊ आणि लगेच तेल भरून आणू.
अहो अण्णा तुमचं काय चाललंय? खट्टाक खट्टाक खट्टाक. अहो मला गाडी न्यायची, कटाळा आलाय मला चालून चालून, आणि तुम्ही मला नुसतं खट्टाक लावले राव.
आ, टाकी भरून देतो ना.
काय नको टाकी तुमची. अहो अण्णा हे आता कसं नाही होईल आम्ही?
हम्म, आता तुला म्हणलं थांब तर तुला थांबायला टाइम नाही.
नाही नाही मला थांबाय वेळ नाही अजिबात.
तू खतभर मी भरून आणतो म्हणलं ती तुला जमाना. मग आता एकच मार्ग आहे, ने आपली ढकलीत ढकलीत.
आय नाही नाही. काय ढकलीच? अहो अण्णा, अहो तो पेट्रोल पंप काही जवळ आहे का? अहो ते किती लांब आहे?
हा पण आता तू गोड्यावर आलाय म्हणल्यावर गाडी ढकलीत नेल्याशिवाय पर्यायच नाही ना. ने गाढवानी ढकलीत.
नाही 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 अण्णा, अण्णा तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय. तुम्ही साधा भाऊला त्रास देण्यासाठी मुद्दाम करताय अण्णा. तुम्ही त्या आप्पाच्या नादा लागून तुम्ही करताय बरं काय सगळं. ठीक आहे, बघून घेतो, तुम्ही बघून घेतो. आता काय तुम्ही म्हणलाय ने ढकलत, चालू ढकलत, आता काय? I I I I I I I ह्या अण्णाला आणि आप्पाला एक दिवस दाखवतो हा साधा भाऊ काय चीज आहे. मला ढकलायला लावतो आईला मला का खत पाटी आणि शान.
आप्पा आले. आप्पा तुम्ही आल्यावर लय बरं वाटले. आता तुम्ही म्हणले होते ना विश्व्या तू काही अडचणीत असला की मला एक फोन कर, एक हाक दे. आप्पा
मग आलो ना, तू फोन केला मी आलो का नाही?
मला लय अडचण आहे, लय वाईट दिवस चाललेत, सगळ्यात वाईट दिवस चाललेत माझ्यावरती आप्पा.
हम्म. ऐक ना बाळा विश्वा, मला काय म्हणायचं तुला, तुझी काय इच्छा आहे, तुझ्या काय मनात आहे खदगद ना, ती मला सगळी सांगून टाक एकदा. बघू तुझ्या मनात काय आहे मला कळू दे.
आप्पा लय अंधार पडला होता आयुष्यात, पण तुम्ही आता एक आशेचा नवी किरण माझ्या आयुष्यात आलाय मला असं वाटतंय. आणि मला आता या चांगल्या काळातून तुम्हीच मला चांगला रस्ता दाखवणार आहे आणि माझं आणि कोमलचं लग्न तुम्ही मला ठरवून देणार आहेत. तुम्ही माझं कोमलचं लग्न ठरवलं ना तर आयुष्यभर आप्पा तुमचं मी उपकार विसरणार नाही आप्पा. आप्पा कोमलवरती लय माझं प्रेम आहे, आम्ही दोघं एकामेकांशिवाय राहू शकत नाही हो. ती जेवली की मी जेवतो, ती हसली की मी हसतो, ती रडली की मी रडतो. आम्ही दोघांनी सात जन्म एकत्र राहायच्या शपथा घेतल्यात. लय खुश हो मायाशी. पण मी ऐकलं तुम्ही कोमलचं लग्न ठरवले आणि त्यात तुम्ही पण होते. म्हणलं आप्पाला सगळं सांगायचं म्हणजे आप्पा तिचं ठरवलेलं लग्न मोडत्या माझ्यासाठी आणि माझ्या बरं तिचं लग्न लावून देत्या. म्हणून आप्पा लय आशेने तुम्हाला बोलावले आणि तुम्ही आलाय. आप्पा फक्त एकच करा, माझं आणि कोमलचं लग्न लावून द्या आणि ते आता लग्न येते मोडा. मी पाहिजे ते करील आप्पा, प्लीज ऐका आप्पा.
काय बोलतोय विश्व्या? हा हुलबावळ आहे का तू? तुला लोक हुलबावळं म्हणतात ना, त्याचं कारणच हे.
आप्पा तुम्ही काय पण बोलू नका. मला सांगा, प्रेम करणं हा गुन्हा आहे का? हा तो गुन्हा असला तर तो गुन्हा मी केलाय. तो गुन्हा मला आता चांगला कसा आहे ते सगळ्यांना करून दाखवायचं. मला फक्त एकच सांगा की मी आता काय करू आणि कसं आपण तिच्याबरोबर लग्न करू.
हे बघ ऐक, तुला मी लय प्रेमात सांगतोय बाळा, ऐकून घे. त्या कोमलच्या दादानी ना तिचं लग्न ठरवलंय आणि त्या दादानी तुझ्या तोंडात शेण घातलंय, ह्याची तरी तुला अक्कल पाहिजे. आणि तू मला सांगतोय हिचं असं करा तसं करा,
आप्पा तुम्ही काय बोलताय?
खरं आहे तेच बोलतोय
ऐका, मी तुम्हाला मग चांगलं करायला बोलावलं इथं.
मी. काय
मला तुम्ही माझ्या डोक्याला त्रास होईल असं काय बोलू नका.
काय वाईट केलं मी?
माझी साथ द्या तुम्ही फक्त, यासाठी तुम्ही काय साथ द्या आप्पा, मला दुसरं काय सुचना आता.
हे बघ, तुला मी लय चांगलं सांगितलंय आणि ह्याच्यात लय वाद होत्या, लय भांडणं होत्या, समजून सांगतोय तुला, त्यांना ठेव.
आप्पा
सात जन्माची शपथ घेतली, हे काय असं काय हे नाही की लय मोठं काय केलं नाही तू.
मला सांगा, तुम्ही आलाय कशाला इथं?
मी मिटवाय आलोय, तुला समजून सांगाय आलोय की लग्न होणार नाही.
समजून सांगा नाही आलं तुम्ही मला.
मग
मला इथं शांत करायला आलाय, मी काय वाढीव करा नाही ते पण पण मी तसं होऊन देणार नाही. मी तुमचं ऐकणारच नाही.
हा मग सम ऐक, तू शांत घे, तू शांत बस बर का, तू माझ्या डोक्याला ताप करू नकोस.
मी काय तुमच्या डोक्याला ताप करू आणि माझ्या डोक्याला ताप कोण बघणार मग इथं?
तुला मी मी तुला समजून सांगाय आलोय, ध्यानात ठेव.
ऐका
तुला एक नंबर व्यवस्थित सांगतोय, तू समजून घे.
माझं
वेळ निघून गेल्या कोण नाही बरं का कुणाचं, ध्यानात ठेव.
ऐका, तुमच्या वयाचा आदर करतोय म्हणून मी तुम्हाला काही बोलत नाही.
हा तू वयाचा आदर नाही करीत, तू नको सांगू मला वयाच्या आदरचा. केस काय उन्हा नाही पिकावलेली, ही वयाने पिकल्यात, ध्यानात ठेव. तुला आज सांगतोय मी,
घेतलं समजून मी, नाही घेतलं समजून मी तुमचं काय होणार ते सांगा मला.
तुला सांगतो ना काय होणार आहे.
काय होणार मी समजून नाही घेतलं तर
अरे काय होणार आहे तुला कळेल काय होणार आहे ते. तू खाली बस, बांधणच होत्याला काय होणार आहे म्हणजे
काय बांधणं होत्या? अहो बांधणं होत्या ना, रक्ताचे पाठ वात्यान, पण मी कुणाची वाट बघणार नाही. मी विश्वास आहे, विश्वास एवढं लक्षात ठेवा.
तुला हे बघ असू दे, तू खाली बस, खाली बस इथं.
मी लग्न करणार, ऐका ना, मी का तुमचं ऐकू पण द्या द्या झापड तुम्ही, द्या लवकर.
Marathi कळते का? थापा ठेवून हुशारी करतोस काय तू?
मला नाही ऐकायचं, मला बोलायला नका लावू, मला बोलायला लावू नकाच.
खाली बस इथं, बस खाली तू.
मला लग्न करायचे आणि मला माहिती तुम्ही लग्न लावून देणार नाही, मला मा बघू द्या.
तुला इकडे म्हणला ना, तू इथं बस खाली.
अहो मी का बसू?
अरे तू खाली बस ना, कळतं का Marathi?
अहो पण का बसू मी?
बस खाली. तुला काय हिसाब बिसाब कळतो का माकडा? लाज वाटते का तुला काय कसं बोलाव कसं नाही? हे बघ, प्रेम म्हणजे सर्व नसतं.
त्याला लागतो पैसा, आणि पैसा नसल तर प्रेम तरी काय कामाचं आहे? आणि मला सांग, प्रेम हे नाटकी केलंयस तू, नाटकी हे का खरं प्रेम आहे का तुझं? आणि जर तुझं खरंच प्रेम असतं, तिचं लग्न ठरलं असतं का? आणि ती लग्नाला दुसरीकडे तयार झाली असती का? हा, आणि तुम्हाला सांगतोय, बसलाय माया बरं तंड तिथं, लग्न ठरवून द्या, लग्न मोडा ते. तुला लय हिसाबात सांगतोय, तुझ्याकडे काहीच नाही. काय आहे तुझ्याकडे रे? नवरी बघा आलत ना, त्याच्याकडे आहे ना स्कॉर्पिओ गाडी होती. काय होती? स्कॉर्पिओ गाडी. ती गाडी पुसाय सुद्धा कोणी ठेवणार नाही तुला कोणी. हेच सांगतोय तुला, तुझ्याकडे काहीच नाही. नाही घर राहायला सायकल आहे का सायकल? आणि म्हण लग्न करायचे मला, असं करायचे आणि तसं करायचे.
तिच्या बापाचा लय राग आहे मला.
तिच्या बापाचा राग आहे ना, तिच्या बापाचा तुला राग आहे ना, असू दे ना. पण कुणाला वाटतं की आपल्या पुरीचं वाटोळ हो? त्या कुणाला बी वाटतं ना की आपली पोटची पोरगी आहे, तिचं भलं हो, तिला लहानाची मोठी केली, लग्नाला आणली आज. हा, आणि तू सांगतो मला कोमलच्या बापाचा लय राग आहे. कुणाला वाटतं का आपल्या पुरीचं वाटोळ हो म्हणून? आणि जर खरंच तुमचं प्रेम असतं तर ती दुसरीकडे तयार झाली असती का लग्नाला कुठं? प्रेम आंधळा असतं, प्रेम आंधळा असतं आणि पैशा पुढं काय नाही चालत. अरे मला सांग ना, ती कोमल तिकडं लग्नाला हा कशी म्हणली? लग्न ठेव दुसरीकडे ठरलंच नसतं तिचं. ह्याच्यावरून तू ओळखून घे ना, तुझ्याकडं पैसाच नाही. आणि हे खो गाढवी प्रेम आहे, खोटं प्रेम आहे तुझं, खरं प्रेम नाहीये. तू मला नको सांगू मी लय प्रेम केलंय आणि गाठी बांधल्यात आणि रक्ताचं पाठ भरत्यात. काय नाही पडत, कुणी कुणासाठी नसतं.
काय ऐकू तुमचं मी?
ए काय ऐकू माझी? तुला कळतं का काय? विश्वास, पैसा कमव, पैसा, पैशालाच किंमत आहे. आणि ज्यावेळेस कमावणार आहे ना त्यावेळेस तुला कळणार आहे की आप्पाने सांगितलं ना ते खोटं नाही. फक्त पैसा कमव, पैसा.